मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत पशुसंवर्धन विभागात 446 जागांसाठी भरती आलेली आहे. तर या भरतीसाठी आपल्याला ऑनलाईन अर्ज कशा प्रकारचा करायचा आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. त्या अगोदर आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एका वेबसाईटची लिंक भेटून जाईल. त्या वेबसाईटला आपल्याला ओपन करायचं आहे. या वेबसाईटवरती आपल्याला या भरतीविषयी संपूर्ण माहिती मिळून जाईल. त्यानंतर आपल्याला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक देखील आपल्याला याच वेबसाईटवरती भेटणार आहे. इथे बघा, आपल्याला अर्जाची ऑनलाईन लिंक इथे आपल्याला भेटेल. इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. जसं आपण इथे क्लिक करणार त्यानंतर आपल्याकडे अशा प्रकारचे एक नवीन पेज आपल्याकडे ओपन होऊन येईल. आता इथनं आपण ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात करू शकता. सर्व प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमाने बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा. काही आपले डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बघा, या भरतीसाठी ऑनलाईन अर्ज आजपासून सुरू झालेले आहेत. 27/5/2023 पासून ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. 10 वाजेपासून ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. त्यासोबत जर विचार केला तर बघा, 11/6/2023 पर्यंत आपण आपला ऑनलाईन अर्ज भरू शकता. त्याचबरोबर आपल्याला प्रिंट घेण्याची शेवटची तारीख असणार आहे 26/6/2023 पर्यंत आपण ॲप्लिकेशनची प्रिंट घेऊ शकता. बरोबर ऑनलाईन पेमेंट करण्याची शेवटची तारीख असणार आहे 27/5/2023 पासून 11/6/2023 पर्यंत. म्हणजे ऑनलाईन अप्लाय करण्याची शेवटची तारीख आहे तीच आपली ऑनलाईन पेमेंट करण्याची शेवटची तारीख असणार आहे. तर आपल्याला 11/6/2023 च्या अगोदर आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरून पेमेंट करायचं आहे. त्यानंतरच आपला फॉर्म स्वीकृत केला जाईल, स्वीकारला जाईल. तर चला सुरुवात करूया. या फॉर्मला आपल्याला कसं अप्लाय करायचा, फॉर्म कसा भरायचा आहे, पूर्ण स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण बघूया. तर बघा, या वेबसाईटला आपल्याला सर्वात पहिल्यांदा ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला क्लिक here for new रजिस्ट्रेशनचा option आहे. इथे आपल्याला क्लिक करायचं आहे, कारण आपण न्यू युजर आहात, आपल्याला नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. अशा प्रकारचं आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला आपलं स्वतःचं पहिलं नाव इथे टाकायचं आहे. तेच पहिलं नाव आपल्याला कन्फर्म करायचं, म्हणजे पुन्हा टाकायचं, व्यवस्थित स्पेलिंग मिस्टेक होऊन द्यायची नाही. त्यानंतर आपलं मधलं नाव टाकायचं, आपण वडिलांचं नाही तर पतीचं नाव इथे टाकू शकता, तेच नाव कन्फर्म इथे आपल्याला करायचं आहे, म्हणजे पुन्हा इथे आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला शेवटचं नाव टाकायचं आहे, लास्ट नेम इथं आपल्याला आपलं आडनाव टाकायचं आहे. आडनाव आपल्याला पुन्हा इथं कन्फर्म करायचं, पुन्हा टाकायचं आहे. त्यानंतर इथं पूर्ण नाव इथं ऑटोमॅटिकली जसं आपण हे भराल तसं आपलं पूर्ण नाव इथं ऑटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपल्याला एक आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं मोबाईल नंबर टाकून तोच पुन्हा इथं कन्फर्म करायचा, पुन्हा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. अल्टरनेटिव्ह मोबाईल नंबर आपल्याला द्यायचा असेल, दुसरा मोबाईल नंबर द्यायचा असेल तर टाका, अदरवाईज इथं खाली सोडलं तरी कोणत्याही प्रकारची अडचण नाही. त्यानंतर आपल्याला इथे ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID टाकायच्या वेळेस कसा ईमेल ID टाकायचा थोडक्यात मी आपल्याला सांगतो. जसं की इथं आपला ईमेल ID अशा प्रकारचा आहे, तर आपण अशा प्रकारचं इथं मी टाकलं. त्यानंतर अशा प्रकारचे काही अंक आहेत आणि त्यापुढे आहे @gmail.com. तर आपल्याला इथेच @ टाकायचं नाही, ऑटोमॅटिकली इथे @ आहे. इथे आपल्याला डायरेक्टली gmail.com अशा प्रकारची ऑप्शन आहे, इथे आपल्याला अशा प्रकारचं निवडायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला कन्फर्म करण्यासाठी ऑप्शन आहे, तर आपल्याला पूर्ण जीमेल इथं आपल्याला टाकायचं आहे. आता जसं की वरती जो जीमेल आहे तोच आपल्याला इथं पुन्हा टाकायचा आहे अशा प्रकारचा, आणि इथे आपल्याला @gmail.com लावायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारचा @gmail.com अशा प्रकारचा आपल्याला इथे gmail.com अशा प्रकारचा पूर्ण ईमेल इथे आपल्याला टाकायचा आहे. आणि हे सर्व माहिती टाकल्यानंतर आपल्याला इथं कॅप्चा आहे खाली, कॅप्चा व्यवस्थित बघून टाकायचा. ठीक आहे, कॅप्चा टाकल्यानंतर आपल्याला पुढे यायचंय, कॅप्चा हा व्यवस्थित बघून टाकायचा आणि इथं पुढे आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टचा ऑप्शन इथे आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर अशा प्रकारचे पेज आपल्याकडे ओपन होऊन येईल. इथे आपल्याला फोटोग्राफ अपलोड करायचा आहे, इथे सिग्नेचर अपलोड करायचे. त्या अगोदर आपल्याला फोटोग्राफ कसा अपलोड करायचा त्याविषयी आपल्याला काही गाईडलाईन्स दिलेले आहेत, ते आपण इथे क्लिक करून त्या गाईडलाईन्स वाचू शकता. कशा प्रकारचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर इथे एकदा येऊन आपण व्यवस्थित आपण इथं गाईडलाईन्स वाचू शकता, कशा प्रकारचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे, कशी आपल्याला सिग्नेचर अपलोड करायची याविषयी संपूर्ण माहिती इथे आपल्याला दिलेली आहे. त्यानुसारच आपल्याला फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड करायचे आहे. आता फोटोग्राफ अपलोड करण्यासाठी इथे चूज फाईलचं ऑप्शन आहे, इथे आपण क्लिक करणार. त्यानंतर अशा प्रकारचे पेज आल्यानंतर आपण आपला फोटोग्राफ इथे सिलेक्ट करणार. फोटोग्राफमध्ये अपलोड करायच्या वेळेस कोणत्याही प्रकारचा जर एरर आला तर तो आपल्याला अशा प्रकारचा लाल अक्षरात दिसतो. जसे की फोटोग्राफचं जे नाव आहे, फोटोग्राफ आपण जो पण अपलोड करणार आहे त्याचं जे नाव आहे त्यामध्ये स्पेस नको आहे. ठीक आहे, स्पेस जरी असला तर आपला फोटोग्राफ घेतला जाणार नाही. फोटोग्राफचं जे नाव आहे कॅपिटल अक्षरमध्ये असायला पाहिजे आणि स्पेस नसायला पाहिजे. फक्त आपण फोटोग्राफचं नाव असं देऊ शकतो, जसं की विद्यार्थ्याचं जे नाव आहे डायरेक्टली त्याचं नाव लिहायचं आणि पुढे फोटो त्यालाच खेटून अशा प्रकारचं आपण इथं फोटोग्राफला नाव देणार. तशाच प्रकारचं सिग्नेचरला सुद्धा आपल्याला नाव द्यायचं आहे आणि आपल्याला अपलोड करायचं आहे. तर बघा, फोटो अशा प्रकारचा व्यवस्थित अपलोड झाल्यानंतर इथं आपल्याला आय कन्फर्मचं ऑप्शन आहे, इथे आपण टिक लावणार. त्यानंतर तशाच प्रकारचं आपल्याला सिग्नेचर देखील अपलोड करून घ्यायचं, व्यवस्थितरित्या सिग्नेचर अपलोड करायचं. तर अशा प्रकारचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर अपलोड झाल्यानंतर आपल्याला पुन्हा इथे खाली टिक लावायचं ऑप्शन आहे. बघा, इथे सुद्धा आपल्याला आय कन्फर्मचं ऑप्शन आहे, आपण इथे क्लिक करणार आणि त्यानंतर इथे पुढे आपल्याला नेक्स्ट करण्याचं ऑप्शन आहे, नेक्स्ट वरती आपण क्लिक करणार.
बघा, अशा प्रकारचे ऑप्शन आल्यानंतर आपल्याला सर्वात पहिल्यांदा इथं आपल्याला पोस्ट नेम इथं सिलेक्ट करायचं. जे आपण पोस्टसाठी आपल्याला अप्लाय करायचे ती पोस्ट आपल्याला सिलेक्ट करायची. जसे की इथं वायरमॅन मी इथं सिलेक्ट केलं. आता वायरमॅन सिलेक्ट केल्यानंतर त्यानुसारच आपल्याला इथून खाली जेवढे पण ऑप्शन असतील एनेबल डिसेबल आपल्याला अशा प्रकारचे बघण्यासाठी भेटतील. जसे की इथं बघा डिसेबिलिटी म्हणजे जे अपंग वगैरे असतात ते या पदासाठी अप्लाय करू शकत नाही. इथे जे ऑप्शन आहे ऑटोमॅटिकली डिसेबल होऊन जातील. जर इथे मी पद बदललं, जसं की इथं क्लर्क मी निवडतो, त्यानंतर बघा हे ऑप्शन इथे एनेबल झाले. आता मी यांना सिलेक्ट करू शकतो, यांची कॅटेगरी इथे सिलेक्ट करू शकतो. अशा प्रकारचं म्हणजे इथनं खाली जेवढे पण ऑप्शन आहे जे आपण पद सिलेक्ट करतो ना त्यानुसारच आपल्याला ते सिलेक्ट करायचे आहेत की नाही ते आपल्याला इथे एनेबल होऊन येतील. ठीक आहे, जसे की मी इथं आता पुन्हा इथं वायरमॅन इथं सिलेक्ट करू. ठीक आहे, वायरमॅन सिलेक्ट केलं त्यानंतर इथं ऑटोमॅटिकली हे हटून गेले. त्यानंतर आपल्याला फक्त कास्ट सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे, आपण इथं कास्ट सिलेक्ट केली आपली. त्यानंतर आपल्याला खाली यायचंय, इथे बघा हे आपल्याला येस नो इथं सिलेक्ट करण्याचं ऑप्शन आहे. आपल्याला आपल्या पदानुसार आपण जे पण पद सिलेक्ट करतो ना हे आपल्याला वाचायचं आहे आणि त्यानुसार इथं आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, येस नो येस नो इथं सिलेक्ट करायचं. ठीक आहे, त्यानंतर पुढे आपल्याला इथं विचारलेलं आहे बघा, आपल्याला इथं हे पण आपल्याला येस नो इथं सिलेक्ट करण्यासाठी डिसेबल आहे, कारण आपण वायरमॅन इथं पोस्ट इथं सिलेक्ट केलेले आहे. आपण जी पण पोस्ट सिलेक्ट करतो ना त्यानुसारच आपल्याला येस नो इथं सिलेक्ट करायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं नॉन क्रिमिनल ऑप्शन आहे. ठीक आहे, तर त्यामध्ये आपण येत असाल तर येस नो इथं सिलेक्ट करू शकता, परंतु या पदासाठी हे पण इथं अप्लाय होत नाही, कारण आपण इथं कास्ट निवडली SC. ठीक आहे, तर SC caste निवडली त्यामुळे इथं SC कास्टला नॉन क्रिमिनलचं नसतं, त्यामुळे ते ऑप्शन ऑटोमॅटिकली इथं डिसेबल झालेले आहे. ठीक आहे, अशा प्रकारचं आपण समजून घ्यायचं.
आपण फॉर्म भरायच्या वेळेस आपल्याला जे पण ऑप्शन दिसत आहे ते आपल्याला भरीत चालायचे, आपल्याला कंप्लीट फिल करत चालायचे, ठीक आहे. त्यानंतर जर आपण इथं येस केलं तर आपल्याला जे नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट असेल त्याचा नंबर द्यावा लागतो. त्यानंतर इथं आपल्याला त्याविषयी इथं माहिती आहे, ती डेट वगैरे आपल्याला द्यावं लागते सर्टिफिकेटवरती जी डेट आहे आणि आपल्याला किती वर्षासाठी ते व्हॅलिड आहे ती डेट इथं आपल्याला द्यावी लागते, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला पुढे विचारलेलं आहे कॅन्डिडेट प्रोसेसिंग कास्ट सर्टिफिकेट. आपल्याकडे जर कास्ट सर्टिफिकेट असेल तर आपण येस वरती क्लिक करणार. त्यानंतर आपलं कास्ट सर्टिफिकेटचा जो पण नंबर असेल तो नंबर इथे देणार. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेटवरती जी पण डेट असते ती डेट आपण इथं अशा प्रकारची देणार, ठीक आहे. दिवस, महिना आणि वर्ष अशा प्रकारचं. त्यानंतर व्हॅलिडिटी विचारले, आपली कास्ट व्हॅलिडिटी झालेली आहे की नाही, झाली असेल तर आपण येस वरती क्लिक करणार, कास्ट व्हॅलिडिटीचा नंबर इथे देणार आणि त्यानंतर इथं केव्हा आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी मिळाली त्यावरती आपल्याला डेट असते सर्टिफिकेटवरती, ती डेट आपल्याला इथे टाकायची, नसेल तर आपण नो वरती क्लिक करणार, ठीक आहे. त्यानंतर पुढे यायचं आपण EWS कॅटेगरीमध्ये येतात की नाही आपल्याला विचारले आणि ते सर्टिफिकेट आहे की नाही असं विचारलेलं आहे. तर आपण वरतीच कॅटेगरी सिलेक्ट केलेली त्यामुळे हे जे ऑप्शन आहे ते डिसेबल होऊन जातील, ठीक आहे. आता याला आपल्याकडे EWS चं सर्टिफिकेट असेल तर आपल्याला इथं येस वरती क्लिक करायचं, सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आणि त्यानंतर इथं डेट टाकायची. आपल्या कॅटेगरीला इथं नसेल तर आपल्याला काहीच टाकण्याची गरज नाही, खाली यायचं. जेवढं पण ऑप्शन इथं एनेबल आहे ते आपल्याला भरत चालायचं, ठीक आहे. तर एक सर्व्हिसमॅन या पदासाठी अप्लाय करू शकत नाही, परंतु काही पदांसाठी एक सर्व्हिसमॅन देखील अप्लाय करू शकत आहे. तर आपण जर असाल तर येस वरती क्लिक करायचं, नसाल तर नो वरती क्लिक करायचं. हे पदावाईज आपल्याला हे ऑप्शन एनेबल डिसेबल बघण्यासाठी भेटतात, ठीक आहे. त्यानंतर इथं आपण खेळाडू वगैरे आहे की नाही त्याविषयी आपल्याला माहिती दिलेली आहे, येस नो इथे सिलेक्ट करू शकता. पुढे आपल्याला विचारलेलं आहे प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन आहे की नाही आपण, तर आपण येस नो आपल्यानुसार इथं करू शकता. अर्थक्वेक अफेक्टेड पर्सन असेल तर आपण येस नो इथं क्लिक करू शकता, ठीक आहे. अशा प्रकारचं आपल्याला फक्त येस नो इथं क्लिक करायचं आहे. जर आपल्या पोस्टनुसार हे जर एनेबल नसेल तर आपल्याला काहीच भरण्याची गरज नाही, डायरेक्टली जेवढे पण एनेबल असतील तेच आपल्याला इथं येस नो इथं क्लिक करायचं, ठीक आहे. जसे की हे सर्व डिसेबल आहे इथनं वरतं, ठीक आहे. आपल्याला फक्त इथे द्यायचं, इथं बघा आपल्याला आपण महाराष्ट्राचे रहिवासी आहेत की नाही विचारलेले आहे, तर आपण इथे येस वरती क्लिक करणार. त्यानंतर आपल्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असतं, ठीक आहे. तर डोमासाईल सर्टिफिकेटचा नंबर इथे टाकायचा. त्यानंतर केव्हा आपल्याला ते डोमासाईल सर्टिफिकेट इश्यू झालेलं आहे त्याची आपल्याला इथं डेट टाकायची, आपण आपल्यानुसार इथं डेट टाकू शकता, ठीक आहे. त्यानंतर आपण गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे की नाही असं आपल्याला विचारलेलं आहे, पार्ट टाइम गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहे की नाही असं विचारले, तर आपण आपल्यानुसार इथं येस नो इथं सिलेक्ट करू शकता, ठीक आहे.
त्यानंतर पुढे आपल्याला विचारले की आपण महाराष्ट्र कर्नाटकच्या बॉर्डरवरती राहणारे रहिवासी आहात की नाही, त्याचं आपल्याकडे सर्टिफिकेट वगैरे आहे की नाही असं विचारले, आपण तिथले कॅन्डिडेट आहात की नाही असं विचारले, तर आपण त्यामध्ये येत असेल तर येस करणार, अदरवाईज इथे नो इथे क्लिक करणार. त्यानंतर आपल्याला पुढे यायचे, पुढे आल्यानंतर आपल्याकडे आधार कार्ड आहेत की नाही असं विचारले तर आपण येस नो इथे सिलेक्ट करू शकता. येस वरती क्लिक केलं तर आपल्याला इथे आधार कार्डचा नंबर इथे द्यावा लागतो, तर व्यवस्थितरित्या आधार नंबर इथे द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे, आपण मायनॉरिटी कॅटेगरीमध्ये येत असेल, कम्युनिटीमध्ये येत असेल तर आपण येस नो इथे सिलेक्ट करू शकता. येस जर केलं तर त्याचं सर्टिफिकेट आपल्याकडे असणं गरजेचं आहे, जर नो इथे क्लिक केलं तर कोणत्याही प्रकारची चिंता करण्याची गरज नाही.
त्यानंतर आपल्याला इथं धर्म सिलेक्ट करण्याचा ऑप्शन आहे, तर आपण आपला इथं धर्म सिलेक्ट करणार. त्यानंतर इथं इंडियन ऑटोमॅटिकली असणार. त्यानंतर इथं आपल्याला सेंटर द्यायचं आहे, ठीक आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित सेंटर कोणते द्यायचे, आपल्याला एक्झाम सेंटर द्यायचं आहे, ठीक आहे. तर व्यवस्थितरित्या आपण आपलं एक्झाम सेंटर जे पण आपल्याला वाटत असेल, जिथं आपल्याला एक्झामला जायचं असेल ते आपण इथे एक्झाम सेंटर देऊ शकता. त्यानंतर आपल्याला पुढे यायचंय. पुढे आल्यानंतर इथं आपल्याला पर्सनल डिटेल द्यायची आहे, ठीक आहे. इथं आपल्याला सर्वात पहिले डेट ऑफ बर्थ द्यायची, आपली जन्मतारीख इथे द्यायची, जी पण आपली जन्मतारीख असेल. आपल्याला सर्वात पहिले दिवस, त्यानंतर वर्ष आणि त्यानंतर महिना व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर वर्ष ऑटोमॅटिकली इथे येऊन जाईल. त्यानंतर इथं आपल्याला जेंडर मेल फिमेल जे पण असेल आपण इथं सिलेक्ट करणार. आपल्याला पुढे विचारले की आपल्याला कोणत्याही प्रकारचे आपण ट्विन्स वगैरे आहात का नाही, म्हणजे जसं की जुळे भाऊ आहे की नाही असं आपल्याला विचारले, भाऊ नाही तर बहीण आहे की नाही असं विचारले. येस जर क्लिक केलं तर आपल्याला जो पण जुळा भाऊ असेल, बहीण असेल त्याचं नाव इथं लिहायचंय. मेल फिमेल जे पण असेल ते आपल्याला इथं सिलेक्ट करायचंय. नो इथं क्लिक केलं तर ही माहिती आपल्याला टाकण्याची गरज नाही. त्यानंतर मॅरिटल स्टेटस आपल्याला सिलेक्ट करायचं आहे, मॅरिड अनमॅरिड जे पण असेल ते आपल्याला सिलेक्ट करायचंय. जर आपण इथं मॅरिड इथं सिलेक्ट केलं तर आपल्याला आपल्या ज्याच्यासोबत लग्न झालं असेल त्याचं इथं आपल्याला नाव लिहायचंय, ठीक आहे. अशा प्रकारचं इथं अनमॅरिड क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं कोणत्या प्रकारची माहिती लिहिण्याची गरज नाही. त्यानंतर आपल्याला पुढे आपल्या वडिलांचं नाव लिहायचंय, त्यानंतर इथं आईचं नाव लिहायचंय. पुढे यायचं आपल्याला इथे ॲड्रेस टाकायचा आहे, ॲड्रेस व्यवस्थित टाकायचा, आधार कार्डवरती जसा ॲड्रेस असतो तसा पूर्ण ॲड्रेस टाकायचा आहे, ठीक आहे. ॲड्रेस लाईन 1 कंपल्सरी आहे, जिथे आपल्याला इथं स्टार दिसत आहे ते कंपल्सरी टाकायचं आहे, जिथे स्टार नाही आहे ते कंपल्सरी टाकलं नाही तरी कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे, म्हणजे टाकलं नाही तरी कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही आहे. पुढे आपल्याला यायचं डिस्ट्रिक्ट इथं सिलेक्ट करण्याचा ऑप्शन आहे, तर आपण आपला जिल्हा निवडणार. त्यानंतर स्टेट सिलेक्ट करण्याचा ऑप्शन आहे, आपण आपलं राज्य निवडणार. त्यानंतर पुढे आल्यानंतर पिनकोड टाकण्याचा ऑप्शन आहे, आपण आपला एरियाचा आपल्या ॲड्रेसचा पिनकोड टाकणार. त्यानंतर आपल्याला पुढे जसं की विचारले इथे आपल्याला टाकायचा आहे सध्याचा राहण्याचा पत्ता आणि इथे आपल्याला टाकायचा आहे परमनंट ॲड्रेस म्हणजे कायमस्वरूपी राहण्याचा पत्ता. वेगवेगळा असेल तर टाकायचा, नाही तर एकच असेल तर आपल्याला व्यवस्थित एकच ॲड्रेस टाकायचा आहे आणि इथे आपल्याला टिक लावायचा, जो वरती ॲड्रेस टाकला तोच इथे खाली येऊन जाईल. त्यानंतर आपल्याला खाली यायचे, आपल्याला इथं एवढं पेमेंट असणार आहे, त्यासाठी आपल्याला हे पेमेंट भरावं लागणार आहे. परीक्षा फी आपण आपल्या कास्टनुसार इथं आपल्याला परीक्षा फी किती आहे ती आपल्याला इथे दिसून येईल, ठीक आहे. तर ही सर्व प्रोसेस अशा प्रकारची एवढी माहिती आपल्याला टाकावी लागते. ही डिटेल झाल्यानंतर आपल्याला ऍप्लिकेशनचा प्रिव्ह्यू बघायचा आहे, ठीक आहे. तर ही सर्व माहिती टाकून झाल्यानंतर आपल्याला पुढे यायचंय. इथं आपल्याला एक ऑप्शन आहे बघा, व्हॅलिडेट your details option आहे, इथे आपल्याला सर्वात पहिल्यांदा क्लिक करायचं आहे, ठीक आहे. सर्व माहिती व्यवस्थित भरून घ्यायची. त्यानंतर इथं व्हॅलिडेट your details option आहे, इथे आपण क्लिक करणार. व्हॅलिडेट your details option आहे, इथे क्लिक केल्यानंतर जर आपले काही माहिती भरायची राहिली असेल तर त्याची आपल्याला नोटिफिकेशन दिली जाईल, लाल अक्षरात आपल्याला दिसून येईल, ते आपल्याला व्यवस्थित भरायचं. त्यानंतर पुन्हा व्हॅलिडेट your details option आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं. कोणत्या प्रकारची माहिती चुकली नसेल तर आपल्याला ओकेचा SMS येऊन जाईल, ओके आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर इथं सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शन आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर बघा अशा प्रकारचे ऑप्शन आपल्याकडे येऊन जाईल. इथं आपल्याला एज्युकेशनल क्वालिफिकेशन इथे आपल्याला त्याविषयी इथं माहिती द्यायची आहे, ठीक आहे. एक्सपिरियन्स वगैरे असेल तर त्याविषयी इथं आपल्याला माहिती द्यायची आहे, ठीक आहे. तर बघा इथे आपल्याला सर्वात पहिल्यांदा दहावीची माहिती टाकायची, इथं आपण बोर्डाचं नाव नाही तर युनिव्हर्सिटीचं नाव इथे टाकू शकता. त्यानंतर डिग्री, ठीक आहे, यामध्ये आपण स्ट्रीम इथं दहावी HSC, आपण जसं की दहावी SSC इथं आपण टाकणार, ऑटोमॅटिकली येणार, ठीक आहे. त्यानंतर पासिंग डेट आपल्याला इथे टाकायची आहे, ठीक आहे. आपण दहावी किंवा पास झाला त्याचा वर्ष, महिना आणि दिवस आपल्याला टाकायचा आहे, मार्कशीटवरती असतं.
त्यानंतर इथं आपल्याला दहावीला किती पर्सेंटेज होते ते पर्सेंटेज टाकायचे. त्यानंतर आपल्याला क्लास इथं फर्स्ट क्लास सेकंड क्लास इथं जे पण असेल ते आपण इथे सिलेक्ट करणार अशा प्रकारचं, ठीक आहे. त्यानंतर पुढे आपल्याला 12वीचं सेम टू सेम टाकायचं आहे, ठीक आहे. 12वीचं इथं सर्वात पहिल्यांदा आपल्याला बोर्डाचं युनिव्हर्सिटीचं इथं नाव टाकायचं आहे, कोणतेही एक टाकलं तरी चालेल. त्यानंतर इथं आपण सायन्स कॉमर्स नाहीतर आर्टमधून जे पण आपण 12वी कंप्लीट केलं असेल ते आपण इथे टाकणार. 10वीचा जर विचार केला तर इथं आपण फक्त 10 टाकलं नाही तर SSC टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला पुढे यायचे पासिंग इयर आपल्याला टाकायचे. त्यानंतर आपल्याला इथं मार्क टाकायचे, किती पर्सेंटेज आहे ते टाकायचे. आपण फर्स्ट क्लास सेकंड क्लास ज्यामध्ये पण येत असेल ते आपल्याला इथं टाकायचे. त्याच प्रकारे आपण ग्रॅज्युएशनचं टाकू शकता, इतर आपलं काय झालं असेल तर ते विषयी इथं माहिती टाकू शकता. आपण पद सिलेक्ट केलेलं असेल त्यानुसार आपल्याला इथं येस नो इथं सिलेक्ट करायचे, तर सर्टिफिकेट वगैरे आहे की नाही असं विचारलेलं आहे, तर त्याविषयी आपल्याला येस नो इथं माहिती द्यायची, ठीक आहे. त्यानंतर पुढे आपल्याला अशाच प्रकारची त्याविषयीच माहिती विचारली, आपल्याला एक्सपिरियन्स वगैरे आहे की नाही असं विचारलेलं आहे, तर आपण येस नो इथे सिलेक्ट करू शकता, ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला कोणत्या प्रकारचा एक्सपिरियन्स असेल तर त्याविषयी इथं आपल्याला माहिती द्यायची. सर्वात पहिल्यांदा आपण कुठे कामाला होता, त्यानंतर किती वर्ष किती आपण दिवस काम केलेलं आहे, केव्हापासून तर केव्हापर्यंत काम केलेलं आहे, ठीक आहे. अशा प्रकारचं आपण जसं की इथं आपल्याला सर्वात पहिल्यांदा जर आता सध्या आपण काम करत असेल तर येस वरती क्लिक करायचं आहे. अदरवाईज जर आपण काम करत नसाल तर आपल्याला टाकायचं आहे जसे की आपण या तारखेपासून तर या तारखेपर्यंत काम केलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला त्याचं ड्युरेशन वगैरे टाकायचं आहे. त्यानंतर कुठं आपण काम केलेलं आहे त्याविषयी माहिती टाकायची आहे. आणि त्यानंतर इथं आपल्याला टाकायचं वर्ष, महिने आणि दिवस, किती वर्ष, किती महिने, किती दिवस, अशा प्रकारची इथं माहिती टाकायची. ही सर्व माहिती आपण आपल्या कामाच्या एक्सपिरियन्सनुसार इथं भरणार, व्यवस्थित बघून घ्यायची आणि त्यानुसार इथं आपल्याला माहिती भरायची. जर आपल्याकडे 2 ते 3 एक्सपिरियन्स असेल तर आपण इथं ऍड मोरचं ऑप्शन आहे, इथं आपण क्लिक करणार आणि दुसरा एक्सपिरियन्स इथं आपण ऍड करू शकता, ठीक आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं आता आपल्याला इथं लँग्वेज इथं विचारले, कोणकोणत्या भाषा आपल्याला माहिती आहे, जसे की मराठी कंपल्सरी आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. मराठी आपल्याला रीड म्हणजे वाचता येते, त्यानंतर आपल्याला लिहिता येते आणि बोलता येते, अशा प्रकारचं आपण टिक लावणार. त्यानंतर दुसरी भाषा येत असेल जसे की हिंदी, ठीक आहे, हिंदी ही भाषा येते, ठीक आहे. तर अशा प्रकारचं आपण हिंदी इथे टाकणार. सर्वात पहिल्यांदा आपण जी पण भाषा येते ना तिचं नाव आपल्याला टाकायचं आहे, जसं की हिंदी इथं भाषा टाकली, ठीक आहे. त्यानंतर हिंदी आपल्याला जसं की वाचता येते, लिहिता येते आणि बोलता येते, अशा प्रकारचं आपण सिलेक्ट करणार, ठीक आहे. त्यानंतर जसं की इंग्लिश ही आपल्याला येते, ठीक आहे, अशा प्रकारचे इंग्लिश आपण टाकलं, आपल्याला वाचता येते, लिहिता येते, बोलता येते, तर आपण इथं बोलण्याची इथं टिक लावणार नाही. अशा प्रकारची व्यवस्थित आपल्याला इथं माहिती टाकायची. त्यानंतर इथं व्हॅलिडेट your details option इथं आपण क्लिक करणार. तर अशा प्रकारचं व्हॅलिडेट your details option इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इथं सक्सेसफुली होऊन जाईल. कोणत्या प्रकारची माहिती राहिली असेल तर आपल्याला नोटिफिकेशन दिली जाईल, ती माहिती टाकून आपल्याला पुन्हा इथं सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शन इथे आपल्याला क्लिक करायचं आहे, ठीक आहे. अशा प्रकारची व्यवस्थितरित्या आपल्याला माहिती टाकायची आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचा आपल्याला फॉर्मचा प्रिव्ह्यू आपल्याला बघण्यासाठी भेटून जाईल. आपण जी पण माहिती टाकलेली आहे त्यानुसार आपली सर्व माहिती इथं अशा प्रकारची येऊन जाईल. व्यवस्थितरित्या आपल्याला माहिती चेक करून घ्यायची, ठीक आहे. जर आपल्याला वाटत असेल आपण माहिती चुकीची टाकलेली आहे तर आपल्याला पुन्हा फॉर्म इथेच एडिट करून व्यवस्थित भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला इथं सबमिट करायचं आहे, ठीक आहे. अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपण टाकलेली आहे, त्यानुसार इथं आपल्याला संपूर्ण माहिती दिसत आहे. त्यानुसार आपण बघून घ्यायचं आपली माहिती चुकलेली आहे की नाही, व्यवस्थित आपण बघून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला लास्टला इथं I ॲग्रीचं ऑप्शन आहे, इथं आपल्याला टिक लावायचं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर इथं आपल्याला काय महत्वाची माहिती विचारलेली आहे ती टाकायची आहे. बघा जसे की आपण या पदासाठी अर्ज भरलेला आहे याविषयी इथं आपल्याला माहिती दिलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला किती मुलं आहेत टोटल आपल्याला इथे टाकायचे, किती मुलं, जसं की आपलं लग्न वगैरे झालं असेल तर किती मुलं आहेत ते आपल्याला टाकायचे, ठीक आहे.
आणि त्यानंतर आपल्याला विचारले 2005 नंतर आपल्याला किती मुले झालेले आहेत त्याविषयी इथं आपल्याला माहिती द्यायची, ठीक आहे, अशा प्रकारचं. आणि ती माहिती व्यवस्थित आपल्याला टाकायची, जसं की नसेल झालं तर इथं आपण डायरेक्टली 0 0 इथं अशा प्रकारचे आपण इथं टाकू शकता. तर ही सर्व माहिती टाकून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथं आपल्याला कंप्लीट रजिस्ट्रेशनचं ऑप्शन आहे, इथे आपल्याला टिक लावायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचं येईल, तर आपण इथे क्लिक करणार. त्यानंतर ओकेचं ऑप्शन आहे, ओकेवरती आपण क्लिक करणार, ठीक आहे. तर अशा प्रकारचं झाल्यानंतर पुढील प्रोसेस आपल्याकडे ओपन होऊन येईल. तोपर्यंत इथं आपल्याला लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन इथं आपल्याला अपलोड करायचं, म्हणजे आपलं लेफ्ट हँडचं जे थंब आहे ते आपल्याला घ्यायचं, सर्वात पहिल्यांदा फोटो काढायचा व्यवस्थितरित्या आणि तो आपल्याला इथं अपलोड करायचा आहे. आपण हा फोटोच्या म्हणजे JPG नाही तर JPEG या फॉर्मॅटमध्ये अपलोड करू शकता. त्यानंतर इथं हँड रिटन डिक्लेरेशन आपल्याला इथं अपलोड करायचं आहे. ते काय असतं ते थोडक्यात मी आपल्याला सांगतो, ते कुठे भेटेल. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला जसे की आपण हे पेज ओपन केलं, अप्लाय करण्याच्या वेळेस आपण सर्वात पहिल्यांदा हे पेज ओपन केलं होतं. त्यानंतर इथं आपल्याला थोडंसं खाली यायचं आहे, how to अप्लायचं ऑप्शन आहे बघा, इथे आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर अशा प्रकारचे पेज आपल्याकडे ओपन होऊन येईल बघा, अशा प्रकारचे how to apply. यामध्ये आपल्याला इथे बघू शकता हँड रायटिंग डिक्लेरेशनचा आपल्याला इथं ऑप्शन भेटेल आपल्याला 4 नंबरला. तर आपल्याला अशा प्रकारचं हे लिहायचं, आपल्या स्वतःच्या हाताने आपल्याला लिहायचं आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये. तर हे पेनाने आपल्याला एका कोऱ्या कागदावरती आपल्याला लिहायचं, इथं आहे. त्यानंतर आपल्याला इथं पूर्ण नाव टाकायचं आपलं स्वतःचं, ठीक आहे. त्यानंतर पुढे अशा प्रकारची ही सर्व माहिती आपल्याला स्वतःच्या हाताने इथे लिहायची आणि त्यानंतर आपल्याला खाली सिग्नेचर करायचे. अशा प्रकारची इथं थोडक्यात माहिती दिलेली आहे आपल्याला, हे डिक्लेरेशन कशा प्रकारचं भरायचं आहे त्याविषयी इथं आपल्याला माहिती आहे. म्हणजे कोऱ्या कागदावरती आपल्याला ही सर्व माहिती लिहायची आपल्या स्वतःच्या हाताने आणि आपण सर्व जे डॉक्युमेंट्स वगैरे दिलेले आहेत ते बरोबर आहे, करेक्ट आहे, अशा प्रकारची इथं ही माहिती आहे. थोडक्यात आपण आपलं लिहून देतोय स्वतःच्या हाताने, असा त्याचा अर्थ होतो. ते आपण लिहून झाल्यानंतर त्याचा फोटो काढायचा व्यवस्थितरित्या आणि तो फोटो आपल्याला इथं आपल्याला अपलोड करायचा बघा, इथं आपल्याला अपलोड करायचा फोटो काढल्यानंतर. त्यानंतर आपल्याला जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा आपल्याला व्यवस्थितरित्या भरून घ्यायचा, जो आपल्याला इथं खाली कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा इथं आपल्याला भरायचा आहे आणि सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शन इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. तर बघा अशा प्रकारचे दोन्ही डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड केल्यानंतर आपण इथं प्रिव्ह्यूचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करून त्याचा प्रिव्ह्यू बघू शकता. अदरवाईज आपल्याला डायरेक्टली इथे कॅप्चा टाकायचा आणि सेव्ह अँड नेक्स्ट ऑप्शन आहे आपण इथे क्लिक करणार. बघा अशा प्रकारचे येईल. त्यानंतर ओकेचं ऑप्शन आहे, ओके वरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर बघा अशा प्रकारचे पुढील ऑप्शन आपल्याकडे येऊन जाईल. आता आपल्याला सर्वात पहिल्यांदा आपल्याला अमाऊंट दिसेल, आपल्याला किती अमाऊंट इथं पेड करायचे, ठीक आहे. 900 रुपये आपल्याला पेमेंट करायचे. त्यासाठी आपल्याला इथं जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा इथं आपल्याला टाकायचा, ठीक आहे. कॅप्चा व्यवस्थितरित्या आपल्याला टाकून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला पुढील प्रोसेस करण्यासाठी इथं सबमिटचं ऑप्शन आहे, सबमिटवरती आपल्याला क्लिक करायचं. त्यानंतर बघा अशा प्रकारचं आपल्याकडे येऊन जाईल. आपल्याला ओकेचं ऑप्शन आहे, ओके आपल्याला इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रोसेस आपल्याकडे ओपन होऊन येईल. तर बघा अशा प्रकारचे पेमेंटसाठी आपल्याकडे अशा प्रकारचे ऑप्शन येऊन जातील, ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण कोणत्याही मार्गाने इथे पेमेंट करू शकतो. इथे डेबिट कार्ड आहे, क्रेडिट कार्ड आहे, अदर डेबिट कार्ड नाही तर इंटरनेट बँकिंग, नाही तर वॉलेट, नाही तर QR code scan करून आपण इथे पेमेंट करू शकता. भरपूर ऑप्शन आहे सर्व. आपल्याला कोणताही जो आपल्याला ऑप्शन व्यवस्थित वाटत असेल त्या माध्यमाने आपण इथं ऑनलाईन पेमेंट करून आपला फॉर्म इथं सबमिट करू शकता.
तर एवढीच प्रोसेस आहे, फक्त पेमेंट आपल्याला करायचे आणि त्यानंतर आपल्याला ऍप्लिकेशनची प्रिंट घ्यायची. बाकी याच्यावरती आपल्याला कोणत्याही प्रकारचं इथं आपल्याला फॉर्म भरण्याची पुढे प्रोसेस राहिलेली नाही. त्याचा पूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतर आपल्याला जास्त काहीच करण्याची गरज नाही, डायरेक्टली आपण ऍप्लिकेशनची प्रिंट घेऊ शकता. तर पेमेंट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथं ऍप्लिकेशन प्रिंटचं ऑप्शन आहे बघा, इथं आपल्याला ऍप्लिकेशन प्रिंटचं ऑप्शन आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारचा फॉर्म आपल्याकडे येऊन जाईल, व्यवस्थितरित्या आपल्याला फॉर्म दिसेल. आणि त्यानंतर इथं आपल्याला प्रिंट ऍप्लिकेशनचं ऑप्शन आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर प्रिंट डॉक्युमेंटचं ऑप्शन आहे, आपण इथे क्लिक करणार आणि त्यानंतर आपण आपल्या ऍप्लिकेशनचा प्रिंट आउट सेव्ह करून घेणार. तर अशा प्रकारची पूर्ण प्रोसेस आपल्याला फॉर्म कसा भरायचा समजून आलं असेल. तर रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला इथे भेटून जातो. पासवर्ड आपल्याला कुठे भेटतो बघा, आपल्याला SMS द्वारे आपला पासवर्ड SMS नाही तर ईमेल द्वारे आपल्याला सेंड केला जातो. तो रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड व्यवस्थित आपल्याला ठेवायचा, जेणेकरून ऍडमिट काढायच्या वेळेस आपल्याला त्याची गरज पडणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची पूर्ण प्रोसेस आहे. या फॉर्मसाठी आपल्याला कसं अप्लाय करायचं संपूर्ण माहिती मी आपल्याला सांगितलेली आहे. तर कोणत्या प्रकारची अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच जर आपल्याला जॉब नोटिफिकेशनची जर आपल्याला कोणत्याही प्रकारची माहिती पाहिजे, कोणता जॉब नवीन येतोय, कोणती भरती आली याविषयी माहिती पाहिजे तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक भेटून जाईल, त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊन घ्या, जेणेकरून जी पण नवीन नोकरी येते त्या नोकरीची माहिती आपल्याला सर्वात पहिल्यांदा भेटून जाईल. तर चला, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनल देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिला क्लिक करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.